हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण egg fried rice बनवूया. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर आपण इथे एका बाउलमध्ये 2 वाटी जिरा rice घेतला आहे आणि हे आपण व्यवस्थित धुवून घेतलं आहे 3 वेळा. आणि धुवून घेतल्यानंतर आपण हे एका कढईमध्ये शिजत ठेवूया. त्यासाठी इथे 3 कप पाणी ॲड केलं आहे, चवीनुसार मीठ आणि 1 छोटा चमचा तेल. असं हे संपूर्ण एकत्रित मिक्स करून आपण ते व्यवस्थित शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकता 80% आपण हा rice शिजवलेला आहे. आता हा आपण चाळणीमध्ये ओतून घेऊया आणि त्यावर आपण थंड पाणी ओतूया, त्याने rice एकदम सुटसुटीत होतो. आता हे rice आपण थंड करत साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. तर इथे भाज्यांमध्ये आपण 2 शिमला मिरची, कोबी, कांद्याची पात, गाजर, बीन्स आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे संपूर्ण आपण बारीक चिरून घेतलं आहे. त्याचप्रमाणे 4 अंडी घेतली आहेत. तर आपण एका कढईमध्ये आपण छोटी अर्धा वाटी तेल, त्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 4 अंडी, चवीनुसार मीठ हे संपूर्ण आपण तेलामध्येच फ्राय करून घेऊया. संपूर्ण एकत्रित मिक्स करून तुम्ही पाहू शकता आपण असं फेटळून मिक्स केल्यानंतर आपले अंडी व्यवस्थित फ्राय झाली आहे. तर आपण आधी पहिला अंडी फ्राय करून घेतली आहे तिथे. तर हे असे संपूर्ण एकत्रित मिक्स करून हे 3-4 मिनटं आपण व्यवस्थित हा अंडे फ्राय करून घेतले आहेत. आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने फ्राय करून झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे हे संपूर्ण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आणि त्याच कढईमध्ये आपण 1 वाटी तेल आणि 1 चमचा काळी मिरी पावडर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, त्याच पद्धतीने कांदा हे आपण बारीक चिरून हे आपण ॲड करूया तेलामध्येच. तर हे संपूर्ण आपण त्यांचा कच्चेपणा निघेपर्यंत थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण सॉसेस ॲड करूया. 1 चमचा ग्रीन सॉस, चिली सॉस आणि 1 सोया सॉस असं 1-1 चमचा ॲड करून हे तेलामध्ये परतून घेतलं आहे. त्याचप्रमाणे शेजवान फ्राय rice देखील आपण ॲड करून तो परतून घेतला आहे तेलामध्ये. आणि आपल्या उरलेल्या भाज्या गाजर, बीन्स, शिमला मिरची हे संपूर्ण आधी पहिला आपण तेलामध्ये पूर्ण मिक्स करून फ्राय करून घेऊया. तर इथे आपण 2-3 मिनटं व्यवस्थित मसाला लागेपर्यंत भाज्यांना फ्राय करून घेतला आहे. हे संपूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, ते देखील एकत्रित परत मिक्स करून फ्राय करून घेऊया. आणि मग परत आपण त्यामध्ये बारीक चिरलेली आपली कोबी हे संपूर्ण परतून घेऊया. कोबी आपण लास्टला ॲड केली आहे कारण कोबी पटकन शिजते त्यामुळे. तर आपण ती देखील ह्या तेल मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून परतून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण भाज्या यामध्ये मिक्स करून परतून घेतल्या आहेत. आणि आता इथे आपण rice थंड करत ठेवला होता तो आता थोडा थोडा करून आपण ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडा rice घेऊन आपण ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया.
उरलेला rice आपण नंतर ॲड करूया. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण rice एकत्रित मसाल्याला लागेल अशा पद्धतीने 5 मिनटं तरी आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण पाहू शकता संपूर्ण rice आणि आपण बनवलेला मसाला संपूर्ण लागला आहे आणि उरलेला rice मी इथे आता ॲड करून परत एकदा त्याच पद्धतीने मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपला फ्राय rice संपूर्ण मिक्स तयार करून झाला आहे. आता आपण यानंतर फ्राय केलेले एग्स आणि कांद्याची पात हे वरती आपण एकत्रित परत ॲड करून मिक्स करून घेतलं आहे. तर असं परत 2-3 मिनटं तरी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे तयार आहे आपला egg fried rice. तर तुम्ही इथे पाहू शकता आणि हे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे आपली egg fried rice recipe. तर कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.